बुलढाण्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे 7 जणांचा जीव धोक्यात आलाय. अपघाताचे ठिकाण ब्लॅक स्पॉट घोषित करण्याच्या पोलिसांकडून वारंवार सूचना सुद्धा या संदर्भातल्या देण्यात आल्या. राष्ट्रीय महामार्ग सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सूचनेकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचं सुद्धा दिसतंय. खामगाव शेगाव रोडवर झालेला अपघात हा टाळता आला असता राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे 7 जणांचा जीव गेलाय. अपघात झालेले ठिकाण हे ब्लॅक स्पॉट घोषित करून योग्य त्या उपाय योजना या करण्याच्या पोलिसांकडून वारंवार सूचना सुद्धा यापूर्वी देण्यात आल्या होत्या. मात्र राष्ट्रीय महामार्ग सार्वजनिक बांधकाम विभागाकडून उपाययोजना झाली नसल्याने हा पुन्हा एकदा अपघात घडल्याचं सुद्धा समोर आलं.
त्या ठिकाणी भरपूर असे अपघात झालेले आहेत आणि तो एक ब्लॅक स्पॉट आहे, तो मधला टर्निंगचा रोड आहे, तिथे कुठेही असं दिसत नाही सरळ रस्ता, त्यामुळे हा अपघात होतो. बऱ्याच वेळा आमचे वरिष्ठ अधिकारी जे सार्वजनिक बांधकाम विभाग व नॅशनल हायवे यांच्याशी चर्चा पण झालेली आहे व आता RTO आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी सुद्धा व या ब्लॅक स्पॉटबद्दल चर्चा केलेली आहे व त्यांना सूचना पण केलेल्या आहेत आणि RTO अधिकारी आणि नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना देखील कळवण्यात आले. आमची मागणी आहे की तिथे काहीतरी गतिरोधक, डिव्हायडर किंवा तो ब्लॅक स्पॉट दर्शवणारे मोठे मोठे फलक त्यांच्याकडून लावण्यात आले पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
पुन्हा एकदा या संदर्भात संदीपकडे जाणार. संदीप, आपण पाहतोय की राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे तब्बल 7 जणांचा जीव गेलाय. पोलिसांनी ते ब्लॅक स्पॉट करण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या, मात्र त्यामुळे दुर्लक्ष झालं असं कळतंय. काय सांगशील सविस्तर?
करण, अगदी बरोबर आहे, कारण ही धक्कादायक बाब आता या ठिकाणी समोर आलेली आहे. खामगाव शेगाव रोडवरील जयपूर लांडे या ठिकाणी जे आहे या वळण मार्ग आहे ना, वळण मार्गावर अनेक भरधाव वेगाने वाहने जात असताना यापूर्वी अनेक अपघात जे आहेत ते घडले होते आणि त्यामुळे या संपूर्ण हा परिसर जो आहे तो हा ब्लॅक स्पॉट घोषित करण्यात यावा यासाठी पोलीस विभागाकडून RTO विभाग असेल, त्याचबरोबर सामाजिक बांधकाम विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग विभाग याला वारंवार सूचना करण्यात आलेल्या आहेत, पत्रव्यवहार करण्यात आलेला आहेत, बैठका घेण्यात आलेल्या आहेत. मात्र अजूनही याची दखल जी आहे ती घेण्यात आलेली नाही आणि त्यामुळेच हा पुन्हा वारंवार जे आहे ते अपघात घडतायत आणि या अपघाताला खरं तर यापूर्वीच ज्या काही उपाययोजना आहेत त्या जर झाल्या असत्या तर मात्र हा अपघात जो आहे तो टाळता आला असता. किमान यापुढे तरी आता सार्वजनिक बांधकाम विभाग असेल आणि राष्ट्रीय महामार्ग प्रशासन असेल यांनी या संदर्भात दखल घ्यावी आणि त्या पद्धतीच्या ज्या आहेत उपाययोजना या ठिकाणी राबवाव्यात, म्हणजेच पुढचे हे जे अपघात आहेत ते आपल्याला टाळता येतील.
नक्कीच संदीप, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. तर पोलिसांच्या सूचनेकडे प्रशासनाने दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे हा अपघात झाल्याचे चित्र आता समोर येत आहे. यासाठी आता राष्ट्रीय महामार्ग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग योग्य त्यावेळी उपाययोजना राबवणं अपेक्षित आहे.